तुम्हाला कदाचित माझे व्हिडिओ कमी झालेले दिसत असतील. ठीक आहे, यामागे भरपूर कारणे आहेत. पण आता आज आपण टॉपिक घेतलेला आहे बोलण्यासाठी, ती म्हणजे भारत देशामध्ये ज्या प्रकारची दोन प्रमुख समस्या झालेल्या आहेत. प्रमुख समस्या आहे एक तर महागाई, तो तर एक मुद्दा बाजूला राहिला. त्यानंतर सर्वात मोठा समस्या जर या देशामध्ये कोणती असेल तर ज्याच्यामुळे महागाई सोसावी लागते ती बेरोजगारी. बेरोजगारीचं प्रमाण देशामध्ये खूप वाढत चाललेलं आहे. सरकार कोणाचंही येईल, येत्या चार तारखेला सरकार मोदीचं येऊ द्या, राहुल गांधीचं येऊ द्या, कोणाचंही सरकार येऊ द्या, कोणालाही सामान्य जनतेचं, विद्यार्थ्याचं काहीही देणं घेणं नाही. राजनेत्याचा आता हा एक व्यवसाय बनून गेलेला आहे, पैसा कमवणे आणि राजकारण करणे. राजकारण हे पैसा कमवण्यासाठी केलं जातं, त्यांची घरं भरण्यासाठी केलं जातं. पण खरंच सामान्य माणसांची जाण या राजकीय नेत्यांना आहे का? कोणताही राजकीय नेता जेव्हा विरोधात असतो तेव्हा बेरोजगारीवर बोलतो, महागाईवर बोलतो, पण जेव्हा ते सत्तेमध्ये जाऊन बसतात ते महागाईवर बोलत नाहीत, ते बेरोजगारीवर बोलत नाहीत. अक्षरशः मित्रांनो तुम्हाला सांगतो, पुण्यात भरपूर ठिकाणी आता बघतोय मी, जसं की माझ्या बघण्यात आलं, युपी बिहारची लोक आता प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये एक मुद्दा उचलला जातो की बाहेरची लोक आली त्यामुळे आपला रोजगार कमी झाला आणि त्यामुळे कुठेतरी मराठी मुलांना रोजगार मिळत नाही, रोजगाराची संधी मिळत नाही, अशा प्रकारचे वारंवार आपल्या लोकांकडून म्हटलं जातं. पण मित्रांनो, युपी बिहारची जी लेकरं आहेत इथे येऊन काम करत आहेत, पंधरा पंधरा अठरा अठरा तास काम करणारे हे लेकरं फक्त सहा तास झोप घेतात, अठरा अठरा तास काम करतात. कन्स्ट्रक्शन साईटवर कोणतंही अवघड काम द्या, कसलंही काम द्या, कधीही माघार न घेणारे हे युपी बिहारचे लेकरं कष्ट करून आपल्या आई वडिलांपासून दूर राहून, फॅमिलीपासून दूर राहून, काय तर फक्त पैसे कमवण्यासाठी. तिकडं जास्त चांगल्या सुविधा नाही, वारंवार त्यांना महाराष्ट्रात यावं लागतं, इथे येऊन राहावं लागतं आणि पैसे कमवण्यासाठी अठरा अठरा घंटे त्यांना दिवस रात्र काडी कष्ट काबाड कष्ट करावं लागतं. पण कुठेतरी महाराष्ट्रातली जनता ही जवळजवळ साठ ते सत्तर टक्के ही खेड्यामध्ये वसलेली आहे आणि खेड्यामध्ये शेतीवर चालणारी व्यवस्था आहे. पण आजकाल शेतीमध्ये जास्त उरताना दिसत नाही. शेतीमध्ये पावसावर आधारित शेती झालेली आहे, पाऊस वेळेवर पडत नाही, त्यामुळे कुठेतरी उत्पन्न म्हणावं तसं मिळत नाही आणि लोंढेच्या लोंढे शहराकडे येत आहेत, भरपूर लोंढे येत आहेत. प्रत्येकजण गावातून निघतो तर व्यवसाय हा कोणी प्राधान्य देत नाही व्यवसायाला. व्यवसायाला प्राधान्य न दिल्यामुळे आपल्या आईवडिलांचं कसं झालेलं आहे, मुलगा फक्त जॉब केला पाहिजे. व्यवसायाला कोणी प्राधान्य देत नाही, ना सरकार देत नाही, ना घरून सपोर्ट होतो. त्यामुळे प्रत्येकजण हा चला वीस हजार का कमवण्यात येणार, पंधरा हजार का कमवण्यात येणार, बारा हजार का कमवण्यात येणार, दहा का कमवण्यात येणार, जॉब केलं पाहिजे या उद्देशानं पुण्याला, मग मुंबईला म्हणा, कोण नगरला म्हणा, कोण नाशिकला म्हणा, आणि अशा सिटीमध्ये लोंढेच्या लोंढे गावातून येत आहेत. फक्त गावातूनच नाही तर बाहेरच्या राज्यातून पण येत आहेत. पण जेव्हा सत्ता येते तेव्हा राजकारणी या महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलायला तयार नसतात आणि जेव्हा सत्ता जाते तेव्हा यांना जनतेचा पुळका येतो, विद्यार्थ्यांचा पुळका येतो, महागाईचा पुळका येतो आणि अशा प्रकारे राजकारण केलं जातं. कोणाची सत्ता येऊ द्या, खरं सत्य परिस्थितीत काही फरक पडणार आहे का? लाखो विद्यार्थी आज इंजिनिअरिंग करून बाहेर पडत आहेत. अशीच अवस्था प्रत्येक फील्डची झालेली आहे. भरपूर विद्यार्थी बी कॉम करून घरी बसलेले आहेत, बी एस सी करून घरी बसलेले आहेत, एम एस सी करून घरी बसलेले आहेत, पण आज त्यांना जॉब मिळताना दिसत नाही. बी एच एम एस भरपूर विद्यार्थी करत आहेत, फिजिओथेरपिस्ट, प्रत्येक प्रत्येक फील्डमध्ये कॉम्पिटिशन झालेलं आहे आणि जॉबची जी अवस्था झालेली आहे ती अक्षरशः दयनीय अवस्था आहे मित्रांनो, दयनीय अवस्था. कसलंही काम असू द्या, ज्याला त्याच्या स्किलनुसार काम मिळत नाहीये आणि त्याला कुठेतरी जे काम दहावी पास विद्यार्थ्याचं, नापास विद्यार्थ्याचं पाहिजे ते काम मोठ्या मोठ्या लेवलच्या लोकांना करावं लागत आहे. ज्यांचं शिक्षण खूप जास्त झालेलं आहे त्यांना करावं लागत आहे, कारण त्यांच्यासाठी आता रोजगार उपलब्ध नाही. मग तो मोदी सरकार राहू द्या ना काँग्रेसचं सरकार राहू द्या, कोणीही रोजगार यावर बोलायला तयार नाही. हिंदू मुस्लिम असू द्या, हे वाद तयार केले जातात. संविधान मिटवते, हे वाद तयार केले जातात. जाती जातीमध्ये मराठा वर्सेस ओबीसी हे वाद तयार केले जातात आणि राजकारण पोळी भाजण्याचं काम राजकीय नेत्यांनी करण्यात पटाईत आहेत. आता इथून पुढे सर्वांनी एक खुणगाट बांधा, जो आमदार किंवा खासदार, आता खासदारकीची तर निवडणूक झाली, आमदार पंधरा हजार प्लस सॅलरी आपल्या मतदारसंघातल्या लोकांना उपलब्ध करून देत नाही त्याला मतदान करायचं नाही, अशी खुणगाट येणाऱ्या विधानसभेला बांधा आणि मतदान करा. जाऊ द्या आपलं मतदान, अपक्षाला टाका, एखाद्या गोरगरिबाला टाका, जो की पहिल्या सुरू थांबला असेल त्याला टाका. पण अशा पिढ्यानपिढ्या चालणाऱ्या राजकीय नेत्यांना आता मतदान करू नका. त्यांना विसर पडलेला आहे जनतेचा, कोणालाही कळवळा राहिलेला नाही. कारखाने ह्यांचेच, बँका ह्यांच्याच, सोसायट्या ह्यांच्याच, कृषी बाजार समितीवर ह्यांचेच लोक, अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. कोणताही आमदार असू द्या, कोणताही, प्रत्येक लेवलला जिल्हा परिषद, पंचायत समितीपासून सगळं ह्यांच्या घरीच आणि सामान्य जनतेला काही नाही. जो रोजगार उपलब्ध करून देईल त्याला मतदान करा. जो महागाई कमी करेल, थोडंसं आवाक्यात आणेल त्याला मतदान करा. माझं म्हणणं नाही काँग्रेसला करा ना बीजेपीला करा, तुम्हाला जो योग्य वाटेल त्याला करा. जो उमेदवार योग्य वाटेल, कोणत्या का पक्षाचा असणार, त्याला मतदान करा. आणि हे मुद्दे खरंच महत्त्वाचे झालेले आहेत. येणाऱ्या काळात चोऱ्या, डाके अशा प्रकारच्या घटना घडू शकतात, कारण लोकांना करायला काही काम राहिलं नाही. त्यामुळे सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. मला आवाज उठवावा वाटलं म्हणून आज मी तुमच्यासमोर बोलत होतो. चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.